श्री स्वामी समर्थ सखींनो, ज्या कोणी सखी ऑनलाईन असतील त्या फटाफट जॉईन व्हायचंय. गीता कलेक्शनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्या सखींनी फास्ट फास्ट जॉईन व्हायचंय. आज जबरदस्त नेहमीप्रमाणे आपला लाईव्ह असणार आहे, सुंदर नवीन कलेक्शन असणार आहे, प्लस गाऊन असणार आहेत अल्फाईन आणि प्रांजल ब्रँडचे कॉटनचे गाऊन असणार आहेत. तर सगळ्या सखींनी फटाफट फास्ट जॉईन व्हायचंय मस्त मस्त कलेक्शन पाहण्यासाठी. आणि आपला मागचा लाईव्ह झालेला तेव्हा आपण सॅटिन सिल्क दाखवलेल्या, त्या मोठ्या फुलांच्या साड्या इतक्या प्रमाणात आवडल्यात का काही लिमिट नाहीये आणि त्या संपल्यात आणि परत वारंवार मागणी चालू आहे. तर त्यातला आपला नवीन स्टॉक येणार आहे, फक्त डिझाईन मध्ये त्या फुलाच्या थोडासा फरक असणार आहे. तर तो स्टॉक भरपूर येणार आहे 1-2 दिवसांनी. तर मग त्या ज्या सखींना मिळाल्या नाहीत त्यांनी बुक करायच्यात आणि व्हॉट्सअपला हवं तर तुम्ही मला मेसेज टाकू शकता, तुम्हाला त्याचे फोटोज पाठवते मी, म्हणजे तुम्ही फोटोजवरून सुद्धा बुकिंग करू शकता किंवा आपला त्याचा पर्सनल लाईव्ह होईलच. तर सगळ्या सखींनी फास्ट जॉईन व्हायचंय, फटाफट लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.
जास्वंदीची साडी नाही आली नीता, काय काय झालंय मला काही कळायला मार्ग नाहीये. म्हणजे ह्या पावसामुळे ते पार्सल कुठे गायब झालंय, काय झालंय, आठवडा झालाय ठाण्यात येऊन. मागच्या शनिवारी ते पार्सल ठाण्यात आले सुरतवरून आणि अक्षरशः तो ट्रान्सपोर्टवाला बोलतोय की ताई आज येणार, आज येणार, आणि मी हो हो करत आता मी कंटाळले. आता आजच्या दिवसात आता ते नाही आलं तर त्याला सांगणार आहे पाठवून दे बाबा तू, ते रिटर्न कर बोलणार आहे. मला इतका आता त्याचा हे आलेला आहे. सुहासिनी मिळेल ग, आता आपल्यामध्ये सुट्ट्या होत्या ना बऱ्याच, 15 ऑगस्ट, रक्षाबंधन, दहीहंडी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, त्यात लागोपाठ शनिवार रविवार अशा सुट्ट्या जास्त प्रमाणात आल्यामुळे थोडं पार्सल लेट मिळत आहेत, तर मिळतील. हो, मी वेअर केलेली साडी आहे नीता, लाईव्हला आधी दाखवलेली म्हणून म्हटलं चला आज आपण नेसावी. राणी कलर आहे, सुंदर असा ह्याचा पदर आहे, ब्लाऊज पीस अतिशय सुंदर आहे. मला वाटतं मागच्याच्या मागच्या लाईव्हला दाखवली ही साडी मी. आणि प्राइस फक्त होती 375 रुपये फ्री शिपिंग. मी वेअर केलेल्या साडीची प्राइस आहे 375. राणी कलर साडी आहे आणि त्याला वाईन कलरचे काठ आहेत हे, आणि ब्लाऊज सुद्धा छान वाईन कलरचा आहे. 375ची साडी आहे ना म्हणून छान आहे. Thank you Hemangi. भरपूर सखींना साड्या इतक्या प्रचंड प्रमाणात आवडत आहेत का काही लिमिट नाहीये. रोज असे मेसेज येत आहेत, समाधान होतं असं मेसेज ऐकलं की वाचला की काय साड्या खूप छान आहेत, खूप छान आहेत असं ऐकलं की फार बरं वाटतं. आज ना ज्या स्टार्टिंगला आपण एकदा विकलेल्या आहेत साड्या त्या नवीन स्टॉक त्याचा पुन्हा आलाय, तर त्याही असणार आहेत, गाऊन असणार आहेत. आता आधी साड्या दाखवायच्या का गाऊन दाखवायचे ते पटकन सांगायचे मला, म्हणजे आपल्याला लगेच सुरुवात करायला वेळ घालवायचाच नाहीये. प्रीती वस्त्र हो छानच आहे, तू आली नाहीयेस ना महिनाभरात म्हणून मी वेअर केलेला सिंगल कलर आलेला ग, ह्याच्यात सिंगलच कलर आलेला, कलर आला नव्हता. ह्याच्यातले कलर बहुतेक येणार आहेत पण मग ते व्हाईटच बेस असणार आहे, फक्त ह्या ज्या लाइनिंग आणि आहेत ते कलर वेगळे असणार आहेत. गाऊन दाखवू आधी, साडी गाऊन साडी, अरे बापरे मग आता कन्फ्युजन. सगळ्या जेवढ्या काही सखी आहेत त्यांनी पहिल्यांदा आधी सगळ्यात महत्वाचं काम करायचंय, मध्ये एकदा डबल टॅप करायचंय. पहिल्यांदा मध्ये डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सखी वाढल्या पाहिजे. आपण लगेच सुरुवात करूया.
साड्या दाखवा, गाऊन दाखवा. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, जर आपल्या लाईव्हला लाईक जर 500 गेले किंवा शेअरर 500 गेले किंवा लाईव्हला बायका सखी आपल्या 500 जमा झाल्या तर आपण लाईव्हच्या मध्ये जी साडी दाखवतोय त्यापैकी एक साडी शेअर गिफ्ट असणार आहे. त्यामुळे सगळ्या सखींनी फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सगळ्यांनी फटाफट मध्ये डबल टॅप करा बरं सखींनो. आणि आधी आपण मला असं वाटतं गाऊनच दाखवावेत, मग साड्या दाखवाव्यात. गाऊन दाखवते आधी आणि मग साड्या दाखवते. ओके स्वाती, दादा चेअर दे. Okay, hi Smita, hi Swati, Mrunal. अरे आज काही सखींना मेसेज द्यायची विसरले. छायाताईंना नाही दिला, परत आपली प्रांजलला तर होती वाटतं आता. हा, दीक्षाला नाही दिलेला, दीक्षाला माहिती नाहीये लाईव्ह आहे म्हणून. होतच नाही मग काय करणार नीताताई? त्यासाठी काय करायचं असतं, डबल टॅप करायचं असतो, लाईक करायचे असतात आणि शेअर करायचं असतं. तुम्ही जेवढं जास्त प्रमाणात लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल तेवढ्या जास्त प्रमाणातच सखी येतील, कारण तो व्हिडिओ जाणार सगळ्यांकडे की लाईव्ह चालू आहे. आणि जेव्हा सखी जास्त असतील तेव्हाच देणार. साडी कधी घेणार आणि ब्लाऊज कधी शिवणार? प्रीती, तुला कुठली पाहिजे होती? जास्वंदीची हवी होती का? उद्या जाणार. मग तुला कुठली हवी होती प्रीती, मला सांग तरी. जास्वंदीची हवी होती का? नाही, आज शक्यतो माझा असाच विचार चाललाय संध्याकाळी त्या ठाण्यात ते पार्सल आणायला पाठव. ठाण्यात म्हणजे जवळ नाहीये ग, लांब आहे. नाहीतर मग त्याला संध्याकाळी आणायला लावते. आणि गावी गेल्यावर गावी शिवून घे ना, गावी तर लगेच मिळेल तुला उलट शिवून इकडच्या. अरे हो, पण प्रीती तुझं स्वतःच ब्लाऊज शिवतेस ना तू? हाय सुजाता, हाय अर्षदा, हाय निशा. चला सखी जॉईन झालेले आहेत, आपण गाऊनला सुरुवात करूया. पहिल्यांदा सगळे अल्फाईन गाऊन आहेत. आता आधी जे दाखवणार आहे ते सगळे 650 वाले दाखवणार आहे, त्यानंतर अजून भारीतले दाखवणार आहे. आणि मग दाखवते जसं जसं जमेल तसं.
सगळे गाऊन सुंदर असणार आहेत. काय झालं, मागे पण दाखवलेले ते ही की लहान आहे, मी याला तो नाही, मग तिने एक बुक करून ठेवलाय, मग दुसरा बुक दुसऱ्यातला बुक करणार, म्हणून म्हटलं पटकन गाऊनचा लाईव्ह घ्यावा. अजूनही आज दाखवणार आहे ते सोडूनही अजून गाऊन आहेत, म्हणजे एवढे गाऊन आहेत आत्ता सध्या दाखवायला, पण मग ते एवढ्या प्रमाणात खोलले जातात, मग घडी घालायला फार वेळ जातो, म्हणून मग जास्त घेतले नाहीयेत. Thank you Nisha, thank you Mrinal. चला सगळ्यांनी फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. सुंदर असा गाऊन आहे बघा, मस्त डिझाईन आहे, सगळ्याच्या वेगवेगळ्या सुंदर डिझाईन असणार आहे. आणि हे बघा, हे हात बघा किती सुंदर दिले आणि त्याला लेस आहे मस्त अशी, हाताला लेस बघा किती सुंदर आहे. प्लस याला नॉट आहे, प्लस गाऊनला सुंदर अशा नॉट आहे. हे बघा, पॉकेट तर प्रत्येक गाऊनला असतं, हे बघा याला सुद्धा आहेच, गाऊनला पॉकेट असतातच, सुंदर असं पॉकेट पण आहे. प्लस दोन्ही साईडला नॉट आहे आणि हे सुंदर असे बटन आहेत, पण ते शोचे आहेत, पूर्ण वरून पॅक आहे गाऊन, त्यामुळे ते बटन ओपन होणार नाहीये. अल्फाईन गाऊन आहे सुंदर असा. आणि हा गाऊन एक्सेल आणि डबल एक्सेल, डबल एक्सेल वाल्यांना फिटिंग मध्ये बसेल, एक्सेल वाल्यांना लूज होईल, त्या नॉट तर बांधूच शकतात. प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. जय श्री कृष्ण शर्मिला, हाय रुपाली, अनुपमा. चला आता आपण सुरुवात करूया. ह्याच्यात 3 कलर अवेलेबल असणार आहे, प्रत्येक गाऊन मध्ये 3 कलर असणार आहेत. असे सुंदर असे हात आहेत, फुलपाखरू हात आहेत बघा मस्त असे. प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस है 650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. उंची भरपूर आहे अगदी, कपडा एक नंबर आहे. 2-2 3-3 वर्ष ह्या गाऊनला काही होत नाही सखीन, इतके मस्त टिकतात हे गाऊन. आता जो आपण खोलून दाखवला त्याच्यामध्ये हा सुंदर असा वाईन आहे का ब्राऊन आहे, ब्राऊन कलर, मस्त असा ब्राऊन कलर, हा बघा सुंदर असा ब्राऊन कलर. प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस है 650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. त्यानंतर असणार आहे हा blue colour, petrol blue colour किंवा मोरपिसी कलरही म्हणू शकता, मोरपिसी कलर सॉरी. प्राइस असणार आहे 650 रुपये free shipping. Thank you Anita. Price असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग.
आता दुसरी डिझाईन. प्रत्येक गाऊन मध्ये 3 कलर असणार आहे. प्रत्येक गाऊन मध्ये 3 कलर असणार आहेत. हा blue colour, petrol blue colour, हा बघा सुंदर असा गाऊन आहे. फ्लॉवरची डिझाईन आहे. हे 2 बटन आहेत ते ओपन होतात त्याचे. इथे प्लेट्स आहे त्याला आणि भरपूर मोठा गाऊन आहे. हे 3/4 स्लीव, शॉर्ट स्लीव्ह आहे त्याला मस्त असे. आणि हा गाऊन XXXL 4XL वाल्यांना येणार. हा गाऊन XXXL 4XL XXL वाल्यांना येणार. डबल ट्रिपल 4 एवढ्या जणांना हा गाऊन येणार सखींनो. भरपूर मोठा गाऊन आहे. हे बघा, XXL XXXL 4XL वाल्यांना हा गाऊन येणार सखींनो. प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. 650 ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर डिझाईन आहे बघा पानांची मस्त अशी. याच्यातही 3 कलर असणार आहेत तुम्हाला. 650 रुपये फ्री शिपिंग. ब्ल्यू खोललेला त्यातला आपण, आणि हा त्याच्यात ब्राऊन कलर, हा सुंदर असा त्याच्यात ब्राऊन कलर हा बघा, हा मस्त असा ब्राऊन कलर. 4XL पर्यंत हा गाऊन येणार आहे सखींनो. 4XL पर्यंत हा गाऊन येणार. कोणी दरवाजात आहे वाटतंय का? हळू चॉकलेटी कलर आहे, मस्त असा हा चॉकलेटी कलर आहे. तो कलर वेगळा दिसतोय, ब्राऊन कलर आहे हा. आणि हा सुंदर असा वाईन कलर, हा बघा मस्त असा वाईन कलर. प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. इसका प्राइस है 650 ऑल इंडिया शिपिंग फी. काय बोलते मला, मल्टी कलर मध्ये ब्लाऊज आणा. ओके, प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. मस्त असा वाईन कलर. आहा मस्त. आता ब्राऊन कलर खोलते. हे बघा मस्त मोठे फ्लॉवर. प्रत्येक गाऊनची डिझाईन तुम्हाला आज वेगळी मिळणार आहे मस्त अल्फाईन मध्ये. हे बघा सुंदरच डिझाईन बघा, केवढी सुंदर डिझाईन आहे बघा ही सुद्धा. अगदी हटके मस्त डिझाईन आल्यात. म्हणजे साडी पण अशा डिझाईनच्या आज दाखवणार आहे अगदी.
हे बघा, मस्त असे आहेत. हे सुद्धा गाऊन तुम्हाला ह्याचे पण छोटे हात आहेत सखींनो आणि याला सुद्धा 2 बटन्स आहेत, पुढे प्लेट्स आहेत. प्लस हा गाऊन सुद्धा 4XL पर्यंत येणार. हा गाऊन सुद्धा triple XL, double XL, triple XL, 4XL पर्यंत हा गाऊन येणार सगळ्यांना. प्राइस असणार आहे 650 रुपये, फ्री शिपिंग, 650. 4XL size ज्यांची असते त्या सखींपर्यंत हा गाऊन येणार आहे. 650 रुपये, फ्री शिपिंग. इसका प्राइस आहे 650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आणि याच्यामध्येही 3 कलर आहेत. हा ब्राऊन दाखवला, आता सुंदर असा ह्याच्यातला ब्ल्यू कलर, सुंदरच ब्ल्यू कलर. हा बघा, अतिशय सुंदर कलर आहे. श्री स्वामी समर्थ वर्षा. हे बघा, मस्त असा ब्ल्यू कलर. प्राइस असणार आहे 650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आणि हा सुंदरच ब्लॅक कलर, जबरदस्त ब्लॅक कलर. प्राइस असणार आहे 650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. हे बघा, मस्त असा ब्लॅक कलर. इसका प्राइस आहे 650, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आणि सगळ्या सखींनी, जेवढ्या सखी आहेत त्यांनी मध्ये डबल टॅप करा आणि लाईक शेअर करा बरं. हा 3XL को आएगा ये गाऊन. आता अजून सुंदर डिझाईन. आता ब्लॅक कलर खोलते. आता सुंदर असा ब्लॅक कलर खोलते. हो, सातारला पण मिळणार सखी. हे बघा, मस्त डिझाईन आहे ही सुद्धा. आज हे सगळे मी आधी 650 वाले गाऊन दाखवते, 650 वाले दाखवते अल्फाईन गाऊन. आहा, ह्याची तर अगदी वन पीस सारखी हे आहे ह्याला सुद्धा. हे बघा, ह्याला पण फुलपाखरासारखं हाताला सुंदर असे हात आहेत आणि त्याला लेस आहे. हे बघा, हात आहे आणि अशी सुंदर लेस आहे छानपैकी. प्लस ह्याला फ्रॉक सारखं इथे प्लेटी आहेत, मागे पण ह्याला प्लेटी आहेत, मागे सुद्धा ह्याला फ्रॉक सारख्या प्लेटी आहेत. प्लस not आहे, छानपैकी नॉट सुद्धा आहे. म्हणजे वन पीस सारखा सुद्धा तुम्ही हा वापरू शकता अगदी. हो, व्हाईट कलर पैठणी आहे सगळी. आणि हा गाऊन एक्सेल वाल्यांना हा गाऊन येणार सखींनो. डबल एक्सेल वाल्यांना फिटिंग मध्ये बसणार अगदी. एक्सेल वाल्यांना परफेक्ट येणार, एक्सेल वाल्यांना परफेक्ट येणार. डबल एक्सेल वाल्यांना फिटिंग मध्ये बसणार म्हणजे असा गाऊन. आणि एक्सेल आणि डबल एक्सेल, एक्सेल आणि डबल एक्सेल वाले हा गाऊन घेऊ शकतात.
फटाफट सगळ्या सखी जास्तीत जास्त जॉईन झाल्या पाहिजेत. मस्त असे हात आहेत बघा, मस्त अशी बॅक डिझाईन आहे. हे जवळून दाखवते तुम्हाला ही काय डिझाईन आहे. हे बघा, हे असे प्लेट्स आहेत त्याला सुंदर अशा खालपर्यंत, त्यामुळे ते अगदी वन पीस सारखा प्रकार होतोय. प्राइस असणार आहे 650 free shipping, 650 all India shipping free. आणि त्याच्यामध्ये सुद्धा दोन कलर आहेत. हा मस्त असा वाईन कलर, हा सुंदर असा त्यात वाईन कलर. प्राइस असणार आहे 650 रुपये free shipping, 650 all India shipping free. त्यानंतर असणार आहे हा ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर. प्राइस असणार आहे 650 ऑल इंडिया शिपिंग फ्री. आज सगळे डिझाईन्स अल्फाईन मधले प्रचंड सुंदर आहेत सगळेच. अरे वा, आज फुलपाखरं जरा जास्तच झालेत लेसवाली, त्याच्यातच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत बघा. केवढ्या सुंदर डिझाईन्स आणि कलर आहेत बघा. आहे ना सुंदर, मस्त असे हात. आणि ह्याला नॉट आहे का? आहे आहे, ह्यालाही नॉट आहे. मस्त अशी पॉकेट तर सगळ्याच गाऊनला आहेत सखीनो, पॉकेट तर सगळ्याच गाऊनला आहे. मस्त असा गाऊन आहे हा सुद्धा. हा सुद्धा एक्सेल वाल्यांना येणार, डबल एक्सेल वाल्यांना फिटिंग मध्ये बसणार. आणि हे गाऊन सिंक होत नाही, काही नाही, जसे तसे वॉशिंग मशीन मध्ये पादडा, कितीही वापरा कसंही वापरा, जसे तसेच राहतात. हे बघा, हा एक्सेल आणि डबल एक्सेल वाल्यांना फिटिंग मध्ये बसणार, एक्सेल वाल्यांना फटा एकदम मस्तपैकी बसणार. प्राइस असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग. मस्त अशा नॉट आहे, छान असे हात आहेत, लेस आहे मस्त, अगदी वन पीस सारखी तुम्ही वापरू शकता असे गाऊन आहेत. हो नीता, म्हणजे कलर डिझाईन सगळ्यांच्या अगदी मस्त आहे आणि सगळे डार्क हे आहे याच्यात, म्हणजे किती मैले जरी गाऊन झाले तरी दिसणार नाहीये. काय लोळायचे ते लोळवा किचन मध्ये, काय काय करताय ते करा अगदी. काय असतं आपल्या किचन मध्ये, आपण एवढी कामं करतो, काय नाही काहीतरी डाग लागत राहतात, त्यामुळे मग प्रॉब्लेम होतो तो लाईट कलरचे गाऊन असले की. हा बघा, मस्त असा ब्राऊन कलर, आता जो खोलून दाखवला वाईन त्याच्यामध्ये हा सुंदर असा ब्राऊन कलर. प्राइस असणार आहे 650 रुपये free shipping, 650 all India shipping free. इसका प्राइस है 650 ऑल इंडिया शिपिंग फ्री. मस्त असा त्यात कलर
चालू आहे.
चालू आहे.
दिसेल, त्याच्यावरती पण दिसेल.
सखींनो, लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे, त्यामुळे आपण लाईव्ह इथेच स्टॉप करतोय. जर आली 5 मिनिटात लाईट, 5 मिनिटात, जर 5-10 मिनिटात लाईट आली तर आपण लाईव्ह पुन्हा सुरू करूया, नाहीतर मग डायरेक्टली उद्या असणार मग लाईव्ह. नाही इथे तर सखी लाईट गेलेली आहे, तर एक 5 मिनिटं थांबूया आपण. 5 मिनिटात जर लाईट आली तर लाईव्ह सुरू करूया आपण, पुन्हा लाईव्ह सुरू करूया का हा चालू ठेवायचा आपण?
दिसत आहे म्हणतात.
दिसत आहे, मी दिसते, गाऊन दिसतील का? अरे बापरे, हे बघा गाऊन दिसतोय का? नाही, हे बघा, अडकणार ग लाईव्ह. नऊवारी आहेत ना रे, दुसरं काही नाही. हा बघा, हा मोरपीसी कलर. नको ग बाई, दिसत नाहीये नीट आणि थांबतोय सारखा व्हिडिओ. बाय सखींनो, जर 5-10 मिनिटात लाईट आली तर आपण पुन्हा लाईव्ह सुरू करूया. फक्त परत एकदा जॉईन व्हा मग, नाहीतर मग आपण डायरेक्ट रात्री किंवा उद्या मी थोड्या वेळात तुम्हाला मेसेज टाकेलच तसा. जास्वंदीच्या फुलाची आली नाहीये, दादालाच आता आणायला पाठवते. चला, हो का? Okay, bye.